धावत्या दुचाकीवरून सेल्फी काढणं आता चांगलंच महागात पडलंय. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर असल्याचं सध्या समजतंय. बीडमध्ये Dhule सोलापूर महामार्गावरील हा धक्कादायक असा प्रकार आहे. धावत्या दुचाकीवरून सेल्फी रील बनवताना हा अपघात घडला. अपघात होतानाचे दृश्य सेल्फी व्हिडिओमध्ये सध्या कैद झालेले आहेत. आपण त्याविषयी दृश्य पाहू शकतो, तो व्हिडिओ आपण पाहू शकतो. धावत्या दुचाकीवरून हे जे तरुण होते ते सेल्फी काढत होते, त्या दरम्यान हा अपघात घडला. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय तर दुसरा यामध्ये गंभीर जखमी आहे. त्यामुळे सेल्फी काढणं या दोन तरुणांना चांगलंच महागात पडल्याचं सध्या समोर येत आहे. आणि तो व्हिडिओ आपण सध्या स्क्रीनवर पाहू शकतो. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उद्या आपण हा व्हिडिओ पाहू शकतो. धावत्या दुचाकीवरून सेल्फी काढताना हा अपघात घडलेला आहे. नेमकं काय घडलं सविस्तर?
नक्कीच सोलापूर Dhule हा जो महामार्ग आहे त्याचं रुंदीकरण गेल्या काही दिवसापूर्वी झालंय. या महामार्गावर अतिशय वेगात गाड्या असतात, परंतु अशा ठिकाणी सुद्धा सेल्फीच्या नादात आता एकानं आपला प्राण गमावलाय तर दुसरा एक दुचाकी चालक जो आहे तो जखमी झाला आहे. Beed शहरातील बायपास रोडवर ही घटना घडली आहे. या ठिकाणी वळण असतानाही वळणावरही हे दोघ जण सेल्फी काढताना आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतात आणि त्यानंतर त्या चालकाचं दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यानं दुचाकी स्लिप झाली आणि रस्त्यावर पडून एक जण ठार झाला तर दुसरा जखमी झालाय. हे दोघेही Jalna जिल्ह्यातील रहिवासी असल्याचं समजतंय, परंतु अद्याप यांची ओळख पटलेली नाही. पोलीस त्या दिशेने प्रयत्न करतायत, तपास करतायत. गौरी.
हो नक्कीच उदय, धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.